राहिलं 12 एकराच, त्याला 6 एकर आपलं शेती करतो म्हणलं तर 1 एकर.
आता हा तुमचा जो गेलेला ऊस आहे तो 7 फुटाच्या सरीचा आहे, बरोबर आहे?
हां,
7 फुटाच्या सरीचा. कुठल्या कारखान्याला गेला हा?
टन किती निघाला म्हणताय तुम्ही?
त्याच्यात 210 टन निघाला 1.5 एकर.
1.5 एकड्यामध्ये 210 टन ऊस गेला.
एकरा कसं पडला? एकराला टन कसं पडलं?
बघा काय हिशोब.
1.5 एकरात
1.5 एकरात 210 टन पडला.
7 फुटी सरी, 1.5 एकरात 210 टन
10
हां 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 हां.
उतारा पडला.
खूप सुंदर. एकरी कसा म्हणजे
140
140 टन निघाला. आणि नवीन त्यांची लागण 8 फुटी सरीची ही या पुढच्या बाजूला दिसते आपल्याला. गवळी कुटुंब रामापूर, सुरेश गवळी गुरुजी आणि त्यांचा मुलगा श्रीकांत गवळी खूप मेहनतीनं या ठिकाणी ऊसाची शेती करतायत.
चिरंजीव श्रीकांत
आम्ही खास करून हे बघण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
आणि संपतराव त्यांनी पूर्व इतिहास सांगितला की या 16 एकरामध्ये एक
हां हां
16 एकर.
साठाभर वैरण बैलगाडीचा, एक ज्वारीचं पोतं, एक भुईमुगाचं पोतं आणि काय आळसून तूर काय निघाल ते
हां हं
हा काय थोडं थोडं.
थोडं थोडं, एवढंच दिलं जात होतं वाटेकऱ्याकडून.
हं
पण त्यांनी स्वतः शेती करायला सुरुवात केली मेहनतीनं, खूप चांगलं ऊस शेती
1.5 झाल्यानंतर 6 वर्ष शेती केली आहे.
हं.
बैल घेतली, गाडी घेतली, सगळं करून शेतीत नांगरण धरून आपण केलेलं आहे,
हो.
स्वतः शेती केलेली.
स्वतः शेती केलेली आहे. आणि त्यावेळेस ऊसाचं उत्पन्न सर्वसाधारण 60 ते 70च्या दरम्यान निघत होतं.
आज तुम्ही 150 टनाचं
ते सुद्धा चांगलं काढत होता तुम्ही, 60-70 मध्ये चांगलंच होतं त्यावेळेस.
होय, एकरी 70.
गुरुजी, आज तुम्ही जवळजवळ 150 टनाचा अवरेज काढताय एकरी, आणि तेही 7-8 फूट सरी ठेवून, आणि खूप जिद्दीनं. तुमचा मुलगा हे सगळं कुठून शिकला हो?
<laughs> आता कुठे शिकलं काय, आत्मसात आपलं स्वतःच केलेलं आहे.
हो, म्हणजे जिद्दीचा मेहनतीचा मुलगा आहे,
हां
अनुभवात न शिकत गेलं.
बाहेर लोकांच्यात फिरतो आणि धाडस करतो.
हां, लोकांच्यात फिरतो सर्वसाधारण तो मोबाईलवर सगळं त्यांनी केलेलं आहे.
हो, आणि धाडस करतो.
हो, धाडस.
हे तुम्ही जे 8 फूट ठेवताय, उत्पन्न वाढतंय, बरोबर आहे, पण तुम्हाला लोक काय यायला बाबा काय म्हणतात?
लोक नावं ठेवतात, रान जास्त आहे, पुन्हा पगार मिळतो भरपूर, अशाने त्याला काही कमी आहे का, अशा दृष्टिकोनातून माणसाची
हां हां.
नाही, त्यांनी आणखी एक सांगितलं
वृत्ती.
आणि आता उत्पन्न निघाल्यानंतर काय म्हणतात?
की
आता उत्पन्न तर तोंडात बोट घालून बसते.
<laughs> खूप खूप चांगला आहे खरं तर.
नाही नाही, पण त्यांनी आणखी एक गोष्ट सांगितली की मग तुम्ही काय सांगत होता ते,
डेड झालं,
1.5.
हां, D.Ed झाल्यानंतर 6 वर्षे शेती केली, स्वतः स्वतः अनुभव सगळा घेतला.
शेती केली, बैल गाड्या घेऊन, बैल गाड्या सगळं वय घेऊन स्वतः शेती केलेली.
हो हो हो.
ती रान दुसऱ्या ताब्यात होतं तुमच्यासारख्याच्या, ती रान सोडवण्यासाठी.
खूप सुंदर. खरं तर Doctor CG Patil sir आणि सुरेश गवळी गुरुजी यांचं सेवानिवृत्तीनंतर त्यांचा मुलगा श्रीकांत स्वतः आणि आता गुरुजी त्यांच्या पाठीशी उभे आहेत. तर आम्ही हा सगळा ऊस पाहण्यासाठी आलो आहे. त्यांचा हा आता जवळजवळ 10, 12, 13 फूट उंचीचा हा ऊस जवळजवळ जुलैमध्ये 12 जुलैमध्ये लावलेला आहे, 9 जुलैला लावलेला आहे आणि आज उंची एवढा ऊस गेला आहे.
9 जुलै.
तर आपल्याला हे सगळं बघायला मिळतोय.
संपतराव, आणखी ते यूट्यूबचा पण त्याचा फायदा आहे म्हणतात, लक्षात घ्या.
हे सगळं क्षेत्र त्यांचं आणि आता त्यांचा हा सगळा ह्याचा आणि खरोखर हा त्यांची खोडवासुद्धा 7 फुटीचा गेलेला आहे. तात्या, तुम्ही काय म्हणत होता? हां
मग ते काय मोबाईल, मग ते म्हणजे आपण मोबाईल वाईट गोष्ट आहे म्हणतोय, पण गुरुजींचं म्हणणं की मोबाईलवरती काही माहिती घेऊन
हां
हो, माहिती आहे.
बऱ्यापैकी शेतीमध्ये सुधारणा करता आली. म्हणजे मोबाईलचा हा एक चांगला फायदा आहे.
हो हां,
जसे दोष आहेत तसे फायदे पण आहेत.
दोष आहे त्याचे फायदा पण आहे, फायदा पण आहे.
नाही म्हणजे यूट्यूबवरचे व्हिडिओ बघितले त्याने.
आपण कसं त्या ज्ञानाचा वापर करायचा, सगळ्या जगातलं ज्ञान आपल्या मुठीत आलंय, त्याचा वापर आपण कसा करायचा आपण ठरवायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो हो, खूप सुंदर.
अगदी गुरुजी म्हणताय ते बरोबर.
म्हणजे मुलगा तुमचा अनुकरणशील आहे आणि यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहून किंवा वेगवेगळ्या शेतीतज्ञांचे मुलाखती वाचून तो हा
गन्ना मास्टर
गन्ना
गन्ना मास्टर म्हणून जे आष्ट्याचे आहेत त्यांचा सल्ला घेऊन त्यांनी
चुरमुरे, अंकुश
डॉक्टर अंकुश चोरमुले.
हा डॉक्टर अंकुश चोरमुले यांचा सल्ला घेऊन खरं तर ही त्यांनी 8 फूट असणाऱ्या सरीमध्ये आज आम्हाला 10 ते 12, 13 फूट उंच ऊस दिसतोय.
चुरमुरे.
खूप सुंदर आणि पाहण्यासारखा आहे.
त्या ऊसापेक्षा ऊस मोठा दिसतोय.
जरूर त्याचा लाभ एकंदरीत घ्यावा.
रानवेल आहे ना, थोडंसं रानवेल आहे.